नमस्कार, आज आपण बनवणार आहे कुरकुरीत मूग डाळीचे भजे. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी मुगाची डाळ, कोथिंबीर, मिरच्या, हिंग, जिरे, धने, लसूण, थोडंसं अद्रक, तळण्यासाठी तेल. मुगाची डाळ 4 ते 5 तास भिजवून घ्यायची आपल्याला. चला तर मग मी भिजायला घालते डाळ. त्यासाठी घ्यायचे भांडं, त्यात डाळ टाकून घ्यायची आणि पाणी टाकून स्वच्छ 2 पाण्याने धुवून आणि भिजू द्यायची ती. डाळ भिजून तयार झालेली आहे. त्यासाठी घेणारे आपण मिक्सरचं एक भांडं, त्यात टाकून घ्यायची हिरवी मिरची, जिरी, धने, लसूण, अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे मिश्रण बारीक झालेलं आहे. त्यात आपल्याला डाळ पण दळून घ्यायची. डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची, खूप बारीक पण नाही करायची डाळ, थोडीशी अशी जाडसरच वाटून घ्यायची. मिश्रण तयार झालेलं आहे. करताना आपण मीठ टाकून घेऊ. त्यात एक भांड्यात काढून घ्यायचं आहे. खूप बारीक पण करायचं नाही आणि खूप जाड पण ठेवायचं नाही. थोडं जाडसर राहिलं ना मग छान कुरकुरीत होतात भजी. यात टाकणार आहे मी 2 चमचे तांदळाचं पीठ. तुम्ही डाळ भिजू घालताना तांदूळ भिजू घातले तरी चालेल, मी तांदूळ नाही घातले, मी पीठ घालते. एक छोटासा कांदा कापून घेतला आहे, तो पण टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर.
चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा हिंग. मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस पेटून घ्यायचं आहे आपल्याला. कढई ठेवून घ्यायची, गरम करून घ्यायची कढई. कढई गरम झाली की तेल टाकून घ्यायचं आहे त्यात. तेल गरम झालंय, आपल्याला छोटे छोटे भजे सोडून घ्यायचे आहेत. भजे आपण उलट साईडने पण तळून घेणार आहोत. इकडून पण 2 ते 3 मिनिटं होऊ द्यायची छान. भजे छान ब्राऊन रंगावर तळले गेलेले आहेत. आता आपण काढून घेणार आहे. अगदी कुरकुरीत झालेत. अशा पद्धतीने आपले मूग डाळीचे भजे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण बनवून बघा आणि बघा टेस्ट करून कसे होतात ते.